नमस्कार, मी Madhav Guruji. हॅलो गुरुजीमध्ये आजचा आपला प्रश्न आहे की स्त्रियांनी यज्ञकर्म केलं तर चालतं का किंवा स्त्रियांनी श्राद्ध केलं तर चालतं का? तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की हा सगळा लिंगभेद आहे, हा आपण निर्माण केलेला आहे. धर्माकरता स्त्री पुरुष सगळेजण मानव म्हणून सगळेजण सारखे आहेत. तर धर्मकार्य करत असताना मग ते श्राद्धकर्म असेल किंवा यज्ञकर्म असेल तर त्याच्यामध्ये डेफिनेटली स्त्रियांनासुद्धा तेवढाच अधिकार आहे जेवढा अधिकार पुरुषांना आहे. तर हे सगळं कर्म स्त्रीनी केलं तरी चालतं, परंतु समाजामध्ये स्त्री वेगवेगळ्या अस्तित्वामध्ये आहे. मग खास करून हा प्रश्न उपस्थित त्यावेळेला होतो ज्यावेळेला एखादी स्त्री विधवा असेल आणि मग विधवा असेल तर मग तिने यज्ञकार्य केलं तर चालेल का किंवा तिने श्राद्ध केलं असेल तर श्राद्ध केलं तर चालेल का, असे प्रश्न प्रत्येक वेळेला विचारले जातात किंवा त्या ठिकाणी थांबलं जातं. परंतु आज या व्हिडिओच्या माध्यमातून खूप अधिकारवाणीने मी तुम्हाला सांगतोय की आम्ही आत्ताच नवचंडी यज्ञ पार पडला आणि नवचंडी यज्ञ पार करत असताना त्याच्यामध्ये जे कर्मक्षालन दिलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये अनेक अशा समस्या आहेत की ज्या समस्यांवरती मार्कंड संहितेमध्ये मार्कंड ऋषींनी नवचंडी याग सांगितलेला आहे. आणि त्या नवचंडी याग करत असताना त्याच्यामध्ये एक सिद्धी येते की सौभाग्य आणि मांगल्य, की सौभाग्य आणि मांगल्य या दोन्ही गोष्टी तिला सिद्धी प्राप्त करून घ्यायची असेल किंवा कुठला तरी तिला श्राप आहे की त्या श्रापामुळे पूर्णपणे विमुक्त व्हायचं असेल तर तिच्याकडे मांगल्य सिद्धी असायला पाहिजे, तिच्याकडे सौभाग्य सिद्धी असायला पाहिजे. तर अशा वेळेला मार्कंड ऋषींनी सांगितले की तिने हा सर्वप्रथम याग करायला पाहिजे. म्हणजे ती कुमारिका अवस्थेमध्ये असताना तिने याग केला तरी चालेल, किंबहुना आता असं झालं की त्यावेळेला तिला ती समज नव्हती, त्यावेळेला तिच्याकडे अज्ञान होतं, त्यावेळेला तिच्याकडे ज्ञान नव्हतं. आणि आता असं आहे की समाजामध्ये तिचं एक लग्न झालेलं आहे, आता ती विधवा झालेली आहे आणि ती विधवा म्हणून संबोधली जाते. मग विधवा म्हणून संबोधली जात असताना हा केवळ एक मानसिक भाग आहे आणि मानसिक त्याप्रमाणे संपूर्ण तिला ट्रीट केलं जातं, परंतु प्रत्यक्षामध्ये बघितलं तर ती एक स्त्री आहे आणि स्त्री पुरुष हा सगळा भेदच धर्मामध्ये नाही आहे. त्यामुळे धर्मामध्ये असं काही विधवा किंवा याच्या व्यतिरिक्त कुमारिका किंवा त्याच्या पलीकडे असा कुठलाही पार्ट त्याच्यामध्ये धरला जात नाही. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ही येते की स्त्री पुरुष हा भेद नसल्यामुळे ती विधवा जरी असेल तरीसुद्धा तिने यज्ञकर्म केलं तर चालेल, तरीसुद्धा तिने श्राद्धकर्म केलं तरी चालेल. त्याच्यामध्ये कुठलेही गरजेचं नाही किंवा कुठलीही दुसरी शंका मनामध्ये आणणं योग्य नाही. महत्त्वाची गोष्ट ही आहे की तो यज्ञ याग करण्याकरता तिचं मन निर्मळ असायला पाहिजे, त्याच्यामधनं आपल्याला काय प्राप्ती करून घ्यायची ते तिच्याकडे उद्देश किंवा तो संकल्प तिच्याकडे असायला पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्कंड ऋषी सांगतात की ते सगळं करत असताना तिचं चित्त त्या ठिकाणी असायला पाहिजे. मग ती स्त्री असो वा पुरुष असो, ती विधवा असो वा कुमारिका असो, कुठल्याही अवस्थेमध्ये ती असेल तरी तिचं चित्त त्या ठाई आहे, ती पूर्ण एकाग्र चित्ताने ती गोष्ट करते, तिचं मन निर्मळ आहे आणि ते कशाकरता करायचा हा संकल्प जर तिला माहिती आहे तर 100% तो यज्ञाचा यजमान म्हणजे तो यज्ञ करत असताना किंवा ते श्राद्ध करत असताना त्याचे यजमान स्त्री जरी असेल किंवा ती विधवा जरी असेल तरी ते 100% प्रधानता आहे, ते तेवढंच फलदायी आहे आणि धर्माप्रमाणे ते योग्यसुद्धा आहे. ओम साईराम.